नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महापालिका निवडणुकामध्ये कोण कुठं असेल, महायुती स्वतंत्र लढणार की महायुतीतले तिन्ही मित्रपक्ष वेगवेगळे लढणार, याबद्दल उत्सुकता आहे लोकांमध्ये. त्याचप्रकारे महाविकास आघाडीमध्ये काय परिस्थिती आहे, ठाकरे बंधू वेगळे लढणार आहेत की ठाकरे बंधू महाविकास आघाडीत येऊन लढणार आहेत, राज ठाकरे महाविकास आघाडीत येणार आहेत का, राज ठाकरे यांनी महाविकास आघाडी हायजॅक केली का, असे वेगवेगळे प्रश्न लोकांमध्ये आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईमध्ये पत्रकारांशी बोलताना महायुतीपुरतं चित्र स्पष्ट केलं आहे. म्हणजे निवडणुका महायुती कसे लढेल, कुठं? फडणवीस म्हणाले की ज्या ठिकाणी तिघांचीही ताकद आहे, ज्या ठिकाणी तिघांचीही ताकद आहे, म्हणजे तिघं म्हणजे <laughs> भाजप, अजितदादांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेची शिवसेना, या तिघांची ज्या ठिकाणी तिघांची ताकद आहे तेथे एकत्र लढून काही उपयोग नाही, त्यामुळे तेथे स्वतंत्रच लढलं जाईल. मात्र मुंबईत आम्ही महायुती म्हणूनच लढणार आहोत असं फडणवीस यांनी जाहीर केलं आहे. फडणवीस म्हणाले मुंबईत आम्ही महायुती म्हणूनच लढणार आणि इतरत्र इतर महापालिकामध्ये जिथे ज्यांची ताकद आहे त्या हिशोबाने लढाया होतील. महायुतीत 100हून अधिक जागा आम्ही मुंबईत जिंकू, बहुमत महायुतीचंच होईल मुंबईत आणि मुंबईचा महापौर हा महायुतीचाच असेल असंही फडणवीसांनी जाहीर केलं. म्हणजे फडणवीसांकडे तेवढा आत्मविश्वास आहे की मुंबईची निवडणूक आपण जिंकणार. पण मुंबईची निवडणूक एवढी सोपी नाही, म्हणजे सुरस आहे आणि काटेकी टक्कर आहे. यावेळेला ठाकरे बंधू एकत्र आले आहेत, जे उद्धव ठाकरे महाविकास आघाडीत आहेत त्यांच्या मदतीला राज ठाकरे गेले आहेत आणि दोन्ही ठाकरे बंधू एकत्र लढणार का, हा सध्या उत्सुकतेचा विषय आहे मुंबईमध्ये. मुंबई महापालिकेची निवडणूक राज ठाकरे कुठे असतील, म्हणजे राज ठाकरे स्वतंत्र लढतील की दोन ठाकरे बंधू एकत्र लढतील की हे दोन्ही ठाकरे बंधू महाविकास आघाडीत येऊन महाविकास आघाडी म्हणून लढतील, याबद्दल म्हणजे अजून चित्र स्पष्ट नाही. आम्हाला एकत्र लढायचं आहे असं उद्धव ठाकरे सांगतायत वारंवार, परंतु राज ठाकरे यांनी अजून मौन पाळलेलं आहे. त्यामुळे राज ठाकरे ऐनवेळी काय स्वतःचे पत्ते कसे उघडतात सध्या तरी सस्पेन्स आहे, पण काहीतरी आहे ज्यामुळे राज ठाकरे अजून ओपन होत नाहीत. काँग्रेसची भूमिका पाहिली पाहिजे, कारण बिहारची निवडणूक आहे शेजारी. बिहारमध्ये राज ठाकरे हा फॅक्टर मोठा आहे. राज ठाकरे यांची परप्रांतीयाबद्दलची भूमिका जगजाहीर आहे. त्यामुळे बिहारची निवडणूक चालू असताना आपण राज ठाकरे सोबत जाणं किंवा जाताना दिसणं हे काँग्रेसला महागात पडू शकते. त्यामुळे काँग्रेस सध्या राज ठाकरे पासून अंतर ठेवणंच पसंत करताय. राज ठाकरे सोबत आम्ही जाणार नाही असं काँग्रेसवाले सांगतायत मुंबईत. बिहारची मतमोजणी 14 नोव्हेंबरला आहे. 14ला निकाल जाहीर होईल, त्यानंतर काँग्रेस आपली पत्ते ओपन करेल. बहुतेक काँग्रेस नंतर जाईल राज ठाकरेंसोबत, काही सांगता येत नाही. पण सध्या तरी काँग्रेसने वेट अँड वॉचचे धोरण ठेवलेले दिसत आहे. तीच भूमिका शरद पवारांची आहे. शरद पवार सध्या शांत आहेत. हा झाला मुंबईचा मामला. सध्या सारी लढाई मुंबईसाठीच आहे. मुंबई ही आशियातली सर्वात श्रीमंत महापालिका आहे मुंबई. त्यामुळे मुंबई ताब्यात ठेवण्यासाठी साऱ्यांचीच लढाई आहे. आतापर्यंत गेली 20-25 वर्ष मुंबई हे शिवसेनेच्या ताब्यात होती आणि सध्या जे आहे <coughs> त्यामुळे आता मुंबई शिवसेना हातात ठेवते की भाजप महायुती तिच्यापासून मुंबई महापालिका हिसकते, याकडे सर्वांचं लक्ष राहील. दुसरं लक्ष आहे ठाण्याकडे. ठाण्याचा निर्णय काय? ठाणे कोणाकडे, ठाण्यात कोण लढणार? तर ठाण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विचारूनच केला जाईल असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे की आम्ही एकनाथ शिंदेना विचारू की तुमचा काय विचार आहे, त्या हिशोबाने आम्ही निर्णय करू असं फडणवीस म्हणतात. फडणवीस म्हणाले की जर एकनाथ शिंदेंनी सांगितलं की युतीत आम्ही ते युतीत लढतील तर आम्ही सारे महायुतीत लढू, नाही म्हणाले तर मग वेगळं स्वतंत्रही लढता येईल. तिसरं सर्वात मोठं शहर म्हणजे पुणे. पुण्यात काय? पुण्यात महायुती स्वतंत्र लढणार आहे, कारण तिथे शरद पवारांचे पुतणे अजितदादा यांची राष्ट्रवादी, अजितदादांची ताकद आहे, पण भाजपही मागे नाही. भाजपने सध्या भाजपने चांगल्यापैकी ताकद कमावली आहे पुण्यामध्ये, त्यामुळे तिथे फाईट आहे. पण तिथे महायुती स्वतंत्र लढणार, म्हणजे दादा स्वतंत्र लढतील, भाजप स्वतंत्र लढेल, तिकडे शिंदे स्वतंत्र लढू शकतात. पिंपरी चिंचवडमध्ये ही स्वतंत्र लढती होती. नवी मुंबईत तिन्ही पक्ष एकमेकांविरुद्ध उभे झालेले दिसतील. एकूणच मुंबई वगळता इतर सर्व महापालिकांमध्ये महायुती स्वतंत्र लढताना दिसेल. पण मुख्यमंत्र्यांनी हेही स्पष्ट केलं आहे की आम्ही वेळ प्रसंगी स्वतंत्र लढू, परंतु निकालानंतर एकत्र येऊ, निकालानंतर महायुतीत येऊ, विरोधकांना फायदा होऊ देणार नाही असं फडणवीसांनी स्पष्ट केलं आहे. एकूणच हे राजकारण आहे, निकाल आहे, कसे लागणार निकाल, सर्वांनाच उत्सुकता आहे. घोडा मैदान जवळ आहे, पाहूया काय होतं.